बीड जिल्ह्यात गावगाड्याचा कारभार चालवणाऱ्या सरपंचाला आणि सदस्याला जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी चांगला दणका दिला आहे आतापर्यंत जिल्हाधिकारी पाठक यांनी चोवीस सरपंच आणि आठशे वीस सदस्यांचे रद्द केल्याची माहिती पुढे आली आहे जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्याने जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी वीस जानेवारी रोजी जिल्ह्यातल्या सात तालुक्यातील तेरा सरपंच चारशे अठरा सदस्यांचे सदस्यत्व रद्द केले आता पुन्हा कारवाई करत चार तालुक्यातील अकरा सरपंच आणि चारशे दोन सदस्यांचे सदस्यत्व रद्द केले त्यामुळे आतापर्यंत चोवीस सरपंच आणि आठशे वीस सदस्यांचे सदस्यत्व रद्द झाले आहे पुढे आलेल्या माहितीनुसार दोन हजार वीस ते पंचवीस या कालावधीत झालेल्या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर केलेले नाही अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी बारा महिन्यांच्या कालावधीत सादर करणे आवश्यक आहे मात्र हे प्रमाणपत्र सादर न केल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे त्यामुळे गावगाडा चालवणाऱ्या लोकप्रतिनिधींना जिल्हाधिकाऱ्यांनी चांगलाच दणका दिल्याचे बोलले जात आहे